हा देश स्तन्य प्याला गीताख्य अमृताचे, आचंद्र सूर्य नांदो.
सत्कार करतील आमच्या ग्रामसेविका मॅडम.
हाय.
आम्ही समूहगीत मध्ये होतो.
हा का, कुठला?
हे राष्ट्रदेवतांचे.
हा का, तुला माहिती आहे का सर किती भारी बोललं? <laughs> मग
आम्ही जरासे लेट आलो ना बघा.
हा.
79वा स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभरामध्ये संपन्न होत आहे. त्याबद्दल मी सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि ज्यांच्यामुळे आज आपण आनंदाने जगतोय त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना माझ्याकडून तिरंगा सलाम.
नमस्कार मित्रांनो, sagujaan च्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता चाललो मी आमच्या शाळेवर. आज 15 ऑगस्ट आहे, त्यानिमित्त एक ब्लॉग बनवतोय, तुम्ही नक्की बघा.
सर्व विद्यार्थ्यांनी आपण काल ज्याप्रमाणे रांगा केल्या होत्या त्या रांगेप्रमाणेच उभे राहायचं आहे. काल ज्याप्रमाणे जशा रांगा केल्या होत्या ना त्याचप्रमाणे उभं राहायचं आहे.
हा माझ्यात हा ना.
ग्रामस्थ मंडळ आमचे जमलेले आहेत. गाणी येईल 25 तारखेला. जा तिकडे, जा तिकडे, जा. जा उभं राहा.
तुम्ही तिकडे गेला नाहीत का?
भावाने पार्थास बोध केला, येथेच माधवाने हा देश स्तन्य प्याला. गीताख्यामृताचे आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. जय हिंद.
सावधान. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपल्या देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. तत्पूर्वी सर्व उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी आपण प्रतिमांचे पूजन या ठिकाणी करायचे आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, आ अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. आ सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. की जाने पाय चाहे जान भले ही जाय, विश्व विजय करके दिखलाय. तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
त्यानंतर अर्पिता सुरेश मानकामे.
सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जीवन पाडेकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण होते. आरोही नायकवडी यांचं मनोज कुंभारकर यांना विनंती करते की त्यांनी बक्षीस वितरण करावं. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सत्कार करतील आमच्या ग्रामसेविका मॅडम.
आणि विद्यार्थी यांना ग्रामपंचायतीची एकच विनंती आली असेल की असेच मोठमोठे बक्षीस त्यांनी मिळवावेत आणि आम्ही ग्रामपंचायतीने त्यांचं असंच अभिनंदन करत राहावं.
मुलांची असताना चाचणी आणि नाही हे
भाई नंबर मारला त्याने.
कारण सुट्टी होती, पालकांनी कुठे कुठे
त्याने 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 नंबर मारला.
खूप खूप धन्यवाद देते.
याने मारला काय?
यावर्षी शास्त्रशुद्ध सगळं साहित्य आणून मुलांची छानपैकी डोळे तपासणी केलेली आहे. त्याच्यातून आपल्या सातवीच्या 2 विद्यार्थिनी व सहावीचे 3 विद्यार्थी असे 5 विद्यार्थ्यांना चष्मे वाटप केलेले आहे. मुंबई जिल्हा पोलीस आयुक्त तर्फे आपल्या मुलांना.
चला, सगळा झालेला आहे. हाय, दमलास का तू? हा, येईल येईल लवकरच. गाणी भारी आहे का? हा हा, चला तिकडं बघूया. अरे थांबा थांबा, मा फोटो काढू दे. अरे काढतं काढतं फोटो सगळ्यांचं काढतं, थांबा. ओवी, पप्पाने कॅडबरी दिली. हा तात्या नमस्कार. तात्या कसं आहात? तात्या काय बोलता, आज 15 ऑगस्ट आहे, काही दोन शब्द? नाही, इथं इथं बोल.
लगेच बोलू का?
बोल.
आज आपल्या भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभरामध्ये संपन्न होत आहे. त्याबद्दल मी सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि ज्यांच्यामुळे आज आपण आनंदाने जगतोय त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना माझ्याकडून तिरंगा सलाम.
ओके, धन्यवाद.
ओके.
निस्ती बक्षीस आहे घेता, निस्ती बक्षीस आहे घेता. <laughs> हाय, मस्त. तू कसा आहेस? ए हिरो, हाय. ए बाबा, लुक बघा. कुठला लुक आहे सांग पहिले म्हणा. ही तुम्ही कुठली वेशभूषा केले?
सांग कुठले गेले? चॉकलेट आहे का?
सांग झाशीची राणी, ठीक आहे.
झाशीची राणी.
झाशीची राणी. तलवार का? हो हो, भारी. याला 5 वाजता उठवला तुम्ही तयारी करायला. <laughs> तर बघा, हा
मराठ बोलली
मराठमोळी वेशभूषा आहे का? वा वा. हाय अनु.
हाय.
अनु भारी लुक केलं तुम्ही. हा काय बोलली तिथं?
आम्ही समूहगीत मध्ये होतो.
हा का, कुठला?
हे राष्ट्रदेवतांचे.
हा का, तुला माहिती आहे का सर किती भारी बोललं? <laughs> मग
आम्ही जरासे लेट आलो ना बघा.
हा हाय. वा
ब्लॉग चालू आहे का?
ना
मग शिस्तीन का ना.
चालू आहे चालू आहे.
हाय गाईज, मी कशी दिसते कमेंट मध्ये करून सांगा.
तिला विचार प्रश्न.
अरे बाबा, बोल काय बोलता,
काय झालं सांग, काय झालं सांग लवकर सांग.
काय झालं सांग.
जिजामाता बनवते तुला नाही, जिजामाता बनवली बनवली नाही ना बनवलं मम्मीने का?
काय पाहिजे? जिजामाता का ना? ही बघ कशी जिजामाताले पिऊ. हाय.
ए झाशीची राणी, झाशीची राणी.